जितेंद्र आव्हाड यांना वाटत असेल की ईव्हीएम मशीन हॅक होते आहे तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा. बॅलेट पेपरवरील सर्वात पहिली महाराष्ट्रातील निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊयात, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. अशा विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी घेतलेल्या वेगळ्या भूमिकेच्या बाजूने उभे राहून महाराष्ट्रातील जनतेने अजित पवार हेच राष्ट्रवादी विचारांचे आणि पक्षाचे खरे वारसदार असल्याचं दाखवून दिलं आहे, असे उद्गार राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी माध्यमांशी संवाद साधताना काढले आहेत. लोकसभेला महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर महाराष्ट्रातील जनता ही महाविकास आघाडीच्या मागे मजबूतीने उभी आहे, अशा प्रकारचा टाहो महाविकास आघाडीचे सर्वच नेते, मग शिवसेना उबाठा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असतील किंवा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, यांनी फोडला आहे. या विधानसभा निवडणुकीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या तीनही नेत्यांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीला अभूतपूर्व यश मिळाले ते नाकारण्याचा हा केविलवाणा प्रयत्न चालू आहे. लोकसभेतील जे यश मिळाले ते महाराष्ट्राच्या जनतेमुळे मिळाले आणि विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने नाकारल्यानंतर ते ईव्हीएम हॅक झाले, अशा प्रकारचा रडीचा डाव सध्या चालू आहे. माझे तर खुलं आव्हान आहे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना आहे की त्यांना वाटत असेल की ईव्हीएम मशीन हॅक होते आहे तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा. बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातील निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊयात, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल हा मान्य करायचा असतो. महाराष्ट्रातील जनतेने महायुतीवर 235पेक्षा अधिक जागा निवडून देत असताना एक विश्वास व्यक्त केला. ज्यावेळी शिवसेना उबाठाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाबरोबर आघाडी केली, त्याचवेळी शिवसेनेचा मतदार हा शिवसेना उबाठाकडून दूर होत गेला.
विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यानंतर ईव्हीएम हॅक झालं, अशा प्रकारचा रडीचा डाव सध्या चालू आहे. माझं तर खुलं आवाहन सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना आहे की त्यांना जर वाटत असेल की ईव्हीएम मशीन हॅक होतं तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊया, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.